आज स्त्रियांनी सर्व क्षेत्रात पदार्पण केलंय उंच भरारी मारतायत पण अजूनही तिचं स्त्रीत्व त्या स्त्रीत्वाला स्वीकारण्याचं धाडस समाजामध्ये पण नाहीये आणि अजून अद्यापर्यंत या संस्कारांमध्ये बदल न झाल्यामुळे तिला हवं हो असलेलं माणूसपण मानुस्पन। आणि माणूसपणातून मिळणारी शांतता कुठे मिळते मी माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करते माझ्या कवितेचं नाव आहे नीरव शांतता जगतानाही जळणंही जळणं जगतानाही जळणं मेल्यावरही जळणं मेल्यावर फरक फक्त इतकाच अगोदरचा आक्रोश स्वतःचा मेल्यावर आपल्यासाठी दुसऱ्याच पण खरच आक्रोश आपल्यासाठी पण खरंच आक्रोश आपल्यासाठी की त्यात गुंतलेल्या त्यांच्या स्वार्थासाठी सेविका कुणाची परिचारिका आयुष्यभर निभावलेल्या विविध भूमिकांसाठीचा तो आक्रोश काहींचा तर फक्त सहवासाचा काहींचा तर फक्त सहवासाचा तर काही अपरिचितांचाही केवळ घटना दुःखदायी म्हणून आक्रोश असतो आयुष्यभर मी माझ म्हणून जपलेलं सार आयुष्यभर मी माझ म्हणून जपलेलं सार त्यासाठी क्षणोक्षणी केलेला स्वतःचा आक्रोश क्षणात हे सारं सोडून गेल्यावर चिरनिद्राधीन होताना जगतानाच जळणं संपत जगतानाच जळणं संपत पण मेल्यावरही जाळूनच ज्या मातीतून जन्मलो ज्या मातीतून जन्मलो त्याच मातीच्या स्वाधीन होताना झाल्यावरच मिळते निरव शांतता जिच्यासाठी सारा आयुष्य घालवलं क्षण ना क्षण ख्षर्न शांततेचा शोध घेतला ती निरव शांतता धन्यवाद